नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांचा सत्कार होत आहे. उमेश भगत यांच्या शुभ हस्ते होत आहे. कांबळे यांचा सत्कार होत आहे. सन्माननीय नगरसेविका दीपाली उमेश भगत, नगरसेविका दीपाली उमेश भगत यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. पुढच्या भाग्यवान विजेते आहेत मनीषा सूर्यकांत सोनवणे. मनीषा. पुढच्या भाग्यवान विजेते आहेत हे. आता पुढचा सत्कार सन्माननीय अर्चना निलेश पाटील यांच्या शुभ.
त्याबद्दल महिला दिनाच्या निमित्तामध्ये हे Shailesh Patil हे उपशहर प्रमुख आणि नगरसेवक 2012पासून नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांचं हे पहिलाच कार्यक्रम असं काही नाही, पहिलाच कार्यक्रम असं नाही आहे. मी त्यांचा कार्यक्रम त्यापूर्वी बघितलेले आहेत. वह्या वाटप असू द्या, महिलांचं रक्षाबंधन असू द्या किंवा या महिलांचं रिक्षा वाटप असू द्या, असे खूप खूप त्यांचे मी वयाच्या त्या 2002 ते नगरसेवक लढू शकले नव्हते. त्याच्यानंतर 2012ला ते नगरसेवक लढले, निवडून आले. त्याच्यानंतर 2017ला लढले. जे जे त्या लोकांना त्यांनी आश्वासन दिले होते ते ते त्यांनी पूर्ण केलं.
आज या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक शैलेश मनोहर पाटील यांनी जागतिक महिला दिनानिमित्ताने दिव्यातील महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी 20 रिक्षा मोफत वाटण्याचा कार्यक्रम जो या ठिकाणी केला आहे तो पार पडलेला आहे. मला नक्कीच आनंद होईल शैलेश पाटीलबद्दल बोलायला. सन्माननीय माजी उपशहर प्रमुख गणेश मुंडे जसे म्हणाले की हे काही पहिले उपक्रम नाही आहे. Shailesh Patil हे दिव्यातील समस्येवर किंवा दिव्यातील ज्या अडचणी आहेत याच्यावर नेहमीच ते काम करत असतात. मग तो धार्मिक कार्यक्रम असेल, आरोग्याचा कार्यक्रम असेल, शैक्षणिक असेल किंवा सांस्कृतिक असेल, अशा प्रत्येक कार्यक्रमाला ते नेहमीच पाठबळ देत असतात. मी Shailesh Patil यांचं खरोखर दिवा शहराच्या वतीनं अभिनंदन करेन आणि त्यांना शुभेच्छा देईन की यापुढेही आपल्या हातून चांगले लोकोपयोगी सामाजिक कार्यक्रम व्हावं आणि सदैव शिवसेनेचा जो डंका आहे तो दिवा शहरामध्ये वाजत राहावं, यासाठी Shailesh Patil यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आपले जे सन्माननीय नगरसेवक आहेत ते फक्त रिक्षा देण्याचाच कार्य करत नाहीत, ते प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असतात. मग ते आरोग्याचा विषय असू दे, जेव्हा कोविडचं संकट आपल्या पूर्ण भारतावर आलेलं तेव्हा त्यांनी सर्वात प्रथम 1001 लसीकरण करण्याचं कार्य केलं. मग कुठलंही असू दे, मग ते सामाजिक क्षेत्र असू द्या, क्रीडा क्षेत्र असू द्या, सर्वांना प्रोत्साहन देत असतात. सर्व सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील हे असेच कार्य म्हणजे आपल्या लोकोपयोगी जे कार्यक्रम आहेत ते सतत राबवत असतात.